संबंधित राहुल चौगले यांनी जी थोड्या वेळापूर्वी जी बाईट दिली होती की स्मशानभूमीमध्ये लाईट नाही आहे, त्यांना एवढं सांगायचं आहे की जे एकशे दहा कोटी स्मशानभूमीसाठी खर्च केले नसता पूर्ण बाकीचा विकास केलेला आहे. आणि आता येऊन तिने पाहावं की लाईट कंटिन्यू आहे. यदा कदाचित टेक्निकली प्रॉब्लेममुळं काल लाईट गेली, थोडा थोडा वेळ गेली पण असेल, पण कोणत्याही म न शहानिशा करता, कोणत्याही ग्रामपंचायतीला न तक्रार देता राजकीय हेतुपोटी ही जर बाईट देत असेल तर निंदनीय ही गोष्ट निंदनीय आहे. आणि तिने येऊन पाहावं, कंटिन्यू लाईट आहे इथं. संबंधित जवळजवळ दहा वीस ग्रामस्थ इथं आज आहेत इथे. आणि परत त्यांनी च्या जो काल जो व्हिडिओ केलेला आहे तो सुरुवातीच्या अ, काही सेकंद लाईट दिसत नव्हती, पण नंतरच्या थोड्या वेळापूर्वी त्यांच्याच व्हिडिओमध्ये पण लाईट कम्प्लिटली दिसते त्या व्हिडिओमध्ये. ह्याची त्यांनी स्वतः आत्मचिंतन करावं, कशा पद्धतीनं व्हिडिओ केला आहे, एवढंच मला त्यांना जरा सांगायचं आहे.